ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मराठा आरक्षणावरून दादर स्टेशन परिसरात राजकीय बॅनरबाजी. मनोज जरांगेंच्या मुंबई कूच दरम्यान फडणवीसांच्या समर्थनार्थ बॅनर लागले आहेत. मुंबईतील दादर परिसरात मराठा आरक्षणावरून राजकीय बॅनरबाजी सुरू झाली आहे. या बॅनरवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मोठा फोटो असून इतिहास शिव्यांना लक्षात ठेवत नाही, इतिहास हा कर्तृत्वाला लक्षात ठेवतो असा लक्षवेधी मजकूर लिहिलेले बॅनर लागले आहेत.
या बॅनरमध्ये फडणवीस यांना मराठा समाजाला पहिल्यांदा आरक्षण देणारे आणि ते उच्च न्यायालयात टिकवणारे नेतृत्व म्हणून गौरवण्यात आलं आहे. ही बॅनरबाजी भाजप नेते आमदार प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, निरंजन डावखरे आणि देवेंद्र पाटील यांच्याकडून करण्यात आली आहे. ही बॅनरबाजी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सुरू झाल्याने त्याला विशेष राजकीय महत्त्व आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी मुंबईच्या दिशेने कूच केली असून ते 29 तारखेला आझाद मैदानावर उपोषणास बसणार आहेत. जरांगे पाटील यांनी वारंवार फडणवीस यांच्यावर केलेली टीका आणि त्यांना दिलेले आव्हान यामुळे हे बॅनर चर्चेचा विषय बनला आहे.